हाय मित्रांनो, तर आज आपण जाणार आहे नदीला मासे पकडायला. तर आईन पप्पा पुढे गेलेले, तर तुम्हाला दाखवतो ते तिकडे गेल्यात पुढे ते. तर तुम्ही बघू शकता नदीचं पाणी कुठवर आलेलं आहे, ते शेतांमधून भरलेलं आहे, बघू शकता. तर तिकडे जायचंय, तर तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतो. तर तुम्ही बघू शकता आईन पप्पा पुढे चालल्यात. तर तुम्ही बघू शकता इथं खेकडा आहे. तर बघू शकता कसा पळतोय. तर बघू शकता आम्ही चाललेलो नदीला, तर इथं खेकडा दिसलेला आहे बघू. तर मासे पकडण्यासाठी आपल्याला गांडूळ लागणार आहे. तर बघू शकता इकडं आई गेली बघायला गांडूळ आहे का नाही तिकडं, तर दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता इथं गांडूळ भेटलेले आहे आम्हाला. तर इकडं गांडूळ भेटतात, तर इकडं खोदणार आहे आम्ही. गांडूळ पकडून घेतो आम्ही आणि नंतर दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता गांडूळ पकडून घेतल्यात आणि कशा प्रकारे लावायचं ते दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मासे पकडायला अशा प्रकारे गांडूळ लावून घेतलंय आम्ही. तर बघू शकता तिकडे पप्पांनी मासा धरलेला आहे, तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. तर बघू शकता चालट मासा धरलेला आहे पप्पांनी. बघू शकता तिकडे आईला मासा लागलाय. तर बघूया कोणता मासा येतो. तर बघू शकता शिंगट्या मासा लागलाय गाळाला. तर बघू शकता गांडोळाला लागलेला आहे तो शिंगट्या मासा. तर तिकडे खाली पप्पांनी धरलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो जाऊन. तर बघू शकता तिथं खाली ठेवलेलं आहे मासा. तर बघू शकता, तर हा पण चालट मासा आहे, बघू शकता पप्पांनी पकडलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता प्रत्येक मासा लागलेला आहे आपल्याला. तर बघू कोणता मासा आहे तो. तर बघू शकता बारीक मासा लागलाय आपल्या गळाला. तर तुम्हाला दाखवतो इकडे साईडला घेऊन. तर बघू शकता बारीक मासा लागलेला आहे आपल्या गळाला. तर तुम्ही बघू शकता आपल्याला प्रत्येक मासा लागलेला आहे. तर तिथं गवताला अडकलाय, बघू शकता. तर तो काढायचा आहे इकडं. तर बघू शकता चालट मासा येतो. तर बघू शकता चालट मासा येतो लागलेला आपल्या गळाला. तर तुम्हाला दाखवतो इकडं साईडला घेऊन. तर बघू शकता, तर बघू शकता चांगल्या साईजचा चालट मासा लागलेला आहे आपल्या गाळाला. तर तुम्ही बघू शकता अजून एक मासा लागलाय मला इथं, बघू कोणता मासा येतो. तर बघू शकता चांगल्या साईजचा शिंगट्या मासा लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता शिंगट्या मासा लागलेला आहे आपल्याला गाळाला. तर बघू शकता आपण गांडोळावर लागलेला आहे. तर तिकडं खाली आईन पप्पा गेलेले, तर तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन त्यांनी किती मासे पकडले ते. तर तर तिकडे गेल्यानंतर दाखवतो. तर बघू शकता मी इकडे आलेलो आहे आणि बघू किती मासे धरले ते त्यांनी. तर याच्यामध्ये ठेवलेले, तर बघूया आपण. तर बघू शकता मासे पकडलेले त्यांनी.
तर बघू शकता चार चालटे पकडल्या तिकडं आणि इथं खवले मासे आहे बघू शकता एक. तर पाच पाच मासे धरलेले त्यांनी पुढे येऊन. तर बघू शकता तुम्ही तिकडं आईन पप्पा आहे बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला दाखवणार आहे किती मासे पकडले ते आम्ही. तर दाखवतो तुम्हाला किती मासे पकडले ते. तर बघू शकता एवढे मासे पकडल्यात आम्ही. तर चालट मासे एक आहे आणि शिंगटे मासे आणि एक खवल्या मासा आहे. तर बघू शकता. तर आमचे मासे पकडून झालेले आहे आणि आता चाललोय घरी, बघू शकता तुम्ही. तर निघालेलो आहे घरी आता.